त्यांचं. पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही, मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही. तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं येऊ, पण आता आम्ही जाऊ द्या, पण नाही सांगत. चलो, धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना, शुभेच्छा. ताकदीनं लावून धरा. राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय घेण्याची ही पहिली वेळ, हे मी पहिल्यांदाच बघितलं की सगळ्या शेतकरी संघटनेचे पात्र एका जागेवर आले आणि असं एकत्र असल्यानंतर न्याय मिळायला काही वेळ लागत नाही, काही लागत नाही. कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना, ते दहा पंधरा जण असे गोल बसलेले, तिथंच यांची जिरली. कारण हे एकमेकात बसत नाहीत, कोपर खेळायला तसे पहिले का ते मतभेद मनभेद सगळ्यातच असते. ते येऊ नको पुढे येऊ, तू तेवढे पुढे जाईन का काय, पुढे जाऊ दे, पण शेतकऱ्याचा न्याय मिळत ना हे कवा बघतो. आपल्या त्यातल्या खोडी आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे, तेव्हाच कसं काय बोलावं एकटाच, मला बोलायला दिलं नाही, माईकच माझ्या टायमाला बंद कसा पडला, बंद पडला तिकडे डोंगर उभा करून भाषण कर. आपल्यात नाही खोडी मोडल्या पाहिजे. एक जण करताय ना भर द्यायचं आणि मोकळं व्हायचं. पदरात शेतकऱ्याच्या पडून एवढं स्वप्न बघायचं. आपण ते मानपानापासून सुद्धा सगळ्यांनी लांब जा. मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटने, खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपान सोडून, त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून एका जागेवरती सगळे उभा राहिले. नक्की यशस्वी करा, आम्ही आहे. धन्यवाद.
धन्यवाद मनोज दादा. ज्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याच्या या लढ्याला बळ दिलं, निश्चितपणे हा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो. यानंतर.